नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या जे के भाऊ या ऑफिशियल चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहोत सर्वात मोठी रांगोळी, जी की आज पंचवटी नाशिकमध्ये आहे. आणि मध्येच आम्हाला एक काम होतं, त्या कामासाठी आम्ही निघालो आहोत. सचिन <clears throat> गाडी चालवत आहे समोर आणि मी पाठीमागे बसून कॅमेरा सांभाळत आहे. निघालो आहोत आम्ही सर्वात मोठी रांगोळी बघण्यासाठी. मध्ये एक काम होतं, ते काम आवरून आता आम्ही पंचवटी गोदावरी या पुलावर निघत आहोत. आणि मध्ये मोठी ट्रॉफिक लागली, त्यामुळे बराच उशीर झाला.
टाकते ना खाली तुला गाडी. अरे मग पार्किंग कुठं असेल का गाड्याची?
आणि आता ही इकडे बऱ्यापैकी ट्रॉफिक, गंगेकडे जाणारा रस्ता ह्या ठिकाणी बंद झाला होता, म्हणून आम्हाला दुसरीकडनं यावं लागलं. आता आम्ही मध्ये आलो, पण मग गाडी लावण्यासाठी जागा नाही, पार्किंगसाठी जागा नाही. या ठिकाणी चांगलं असं भावगीत चालू होतं, जिकडे तिकडे बऱ्यापैकी गर्दी होती. या ठिकाणी प्रसादाचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी भाविक थांबले होते. तर आम्ही निघालो आहोत. गाडी एका ठिकाणी लावली होती, पण मग तिथून काढली आणि सेफ्टीसाठी बुवा नको काही अडचण यायला गाडीसाठी, इकडे आपण साईडला गाडी आणून लावली. सचिनने गाडी लावली आणि आम्ही या ठिकाणून निघालो. चांगलं असं भावगीत या ठिकाणी आरती चालू आहे काहीतरी. आणि आम्ही रांगोळी बघण्याच्या दिशेने निघालो. मध्येच पाण्यामध्ये पाय सोडून बसलेले, आनंद घेत असलेले भाविक या ठिकाणी दिसत आहेत. आणि गंगेच्या पाण्यामध्ये निवांतपणे शांतपणे पाय सोडून बसलेले युवक युवती आपल्याला दिसले. या ठिकाणी पाण्यामधून जहाजाचा आनंद घेतात, छोटी बोट, लहानी बोट, असं बऱ्यापैकी गर्दी. गुरु गुढीपाडवा आणि सुट्टी, रविवारची सुट्टी एकच आल्यामुळे या ठिकाणी लहान बाळा मस्तपैकी खेळत आहेत. तर आम्ही आलो आहोत गंगेमध्ये रामकुंडापाशी, आता जवळजवळ आलो आहोत. आणि बऱ्यापैकी या ठिकाणी गर्दी आहे आंघोळीसाठी, फोटो काढण्यासाठी आणि पूजेसाठी.
गुढीपाडवा, रविवार, शनिवार रविवार सुट्टी, अशा सुट्ट्याचा तीन दिवस लगातार सुट्ट्यामुळे सर्वांना सुट्ट्या असल्यामुळे गंगेमध्ये बऱ्यापैकी गर्दी झाली होती आणि काही जण ह्या बोटीचाही आनंद घेतात. या ठिकाणाहून तिकीट काढायचं असतं, जे महानगरपालिकेचं आहे. इथून तिकीट काढून ह्या बोटीमध्ये आपण आनंद घेऊ शकतो. लहान लहान बोटी अशा. आता आपण आलो आहोत दुईटोंडी मारुतीकडे. इथनं आता आपल्याला समोर जायचं आहे. छान अशा गोष्टी या ठिकाणी विकायला आलेल्या असतात. खाण्यापिण्याची या ठिकाणी बऱ्यापैकी सोय असते. इथून आता पाणी हे खाली जातं. दुईटोंडी मारुतीपाशी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथं समोरच छोटा हा पूल आहे इथे. आणि हे चित्र सगळे आपापल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी ह्या ठिकाणी गर्दी करत होते इकडे आजूबाजूला सगळे. आता आम्ही निघालो होतो रांगोळी बघण्यासाठी. कारण ऐकलं होतं की मोठी रांगोळी आहे, मोठी रांगोळी आहे. त्या दिशेने आम्ही आता जात आहोत रांगोळीच्या दिशेने. पुन्हा एकदा मोबाईलमध्ये काढावं असं वाटलं असं हे चित्र. तिकडे मोठा प्रकाश दिसतो, याचा अर्थ तिकडेच रांगोळी आहे. आणि आम्ही थोडेफार फुटाणे घेतले होते खायला. सचिन आणि मी सोबत होतो. पाण्याची बॉटल, फुटाणे, आनंद घेत निघालो होतो आम्ही. आणि आम्ही आलो आहोत जवळजवळ आता रांगोळीपाशी. मोठी रांगोळी, शिवकामिनी अहिल्याबाई होळकर. आणि समोर काय, समोर तिकडे अहिल्यादेवी होळकर. छानसं असं चित्र. पण स सगळं काय दिसू शकलं नाही, कारण उंचावरून जर बघितलं तर ते पूर्ण दिसू शकेल, कारण सर्वात मोठी रांगोळी ही होती. ते दिसत नाही म्हणून आम्ही दुसरीकडून जाण्याचा प्रयत्न केला.
ते नाही का, क्राऊड, क्राऊडचा उपयोग करून घ्या. महाकुंभ मेळ्यासारखा जितके फेमस झाले फिल्म स्टार.
सर्वजण त्या रांगोळीकडं आतुरतेने म्हणजे उत्सुकतेने पाहत होते, केवढी मोठी रांगोळी आहे बुवा ती. त्या ठिकाणी गुढी उभारली होती. आणि काहीतरी म्हणलं दिसत नाही म्हणून आम्ही एक ठिकाणी वर थोडंसं वर गेलो. एका ठिकाणी स्टेज होता थोडासा, स्टेजवरून बघण्याचा प्रयत्न केला पण तरीही काही दिसलं नाही.
अरे तुमचं तोंड कुठं गेला? हातच दिसतोय.
झूम करून बघितलं, कारण ड्रोन जर काढलेला असता तरच हे सगळी रांगोळी दिसेल, कारण एवढी हाईट इथं आजूबाजूला नव्हती कुठंच. सचिन अजून वर जाऊन फोटो काढण्याचा प्रयत्न करत होता. तर आम्ही रांगोळी बघून निघलो. मी फुटाणेच खात होतो, तेवढा सचिननं माझ्याकडे कॅमेरा फिरवला, भाऊ मी आहे का नाही असं. आणि आमचं फोटोशूट झालं. आता आम्ही समोर निघालो फोटोशूट काढून. आता म्हणलं चला जाऊ आपण, कारण आम्ही आलो होतो वेगळ्या कामासाठी. पुन्हा एकदा गोदा मातेचं पात्र मोबाईलमध्ये काढून घ्यावं म्हणलं. आम्ही परतीच्या मार्गाला निघालो आहोत आता. या ठिकाणी काही मुलं चांगला असा डान्स या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी त्यांनी लावलं होतं की बाबा आम्ही ह्या पैशातून जास्तीत जास्त पैसा येणारा पैसे हे आम्ही अनाथाश्रम किंवा काहीतरी गोप गोरगरिबांना मदत करण्यासाठी आम्ही त्याचा वापर करू या पैशाचा, आम्हाला ह्या डान्समधून मिळालेल्या पैशाचा. आणि आम्ही आता समोर निघालोच परतीच्या मार्गाला. सचिन म्हणे थोडं पाय टाकून बसू पाण्यामध्ये, थंड थंड असं वाटेल असं. सचिननं पाण्यामध्ये टाय पाय टाकून बसला. छान अशी मोठी बोट जात होती बाजूने, तिलाही मोबाईलमध्ये टिपलं. पाण्याच्या लाटा, ती बोट गेल्यावर पाण्याच्या लाटा समुद्रासारख्या लाटा उसळत होत्या. मी इथं दोन तीन फोटो काढले आणि आता चला tata bye bye, thank you.